ते तुला एक विचारू?
विचार ना.
मला सांग, हे आत्महत्या करणारी माणसं पळपुटे असतात काय रे?
पळकुटी? आता जर मी नाही म्हटलं तर म्हणशील मी त्यांची बाजू घेतोय, आणि जर हो म्हटलं तर म्हणशील मी विरोध करतोय.
अरे, मी तुला तुझं मत विचारलं, तू तुझं मत सांग ना.
तुला माहिती आहे या आत्महत्या करणाऱ्या लोकांना कोण हसतं किंवा कोण त्यांना पळपुटं म्हणतं?
कोण?
ही तीच लोक जी सुई लागली तरी आई ग करतात ना, ती लोक असतात. अरे, स्वतःच्या शरीराला वेदना देणं, त्रास देणं, जखमा करणं एवढं सोपं नसतं रे. त्यासाठी खूप हिंमत लागते.
शेवटीला काय पळ काढतातच ना. मी काय म्हणतो, जेवढी हिंमत तुम्ही मरणासाठी दाखवताय ना, तेवढी जगण्यासाठी दाखवा ना.
तू कधी बुद्धिबळ खेळलायस?
हो, खेळलोय.
मग त्याच्यामध्ये समोरचा केव्हा हरतो?
जेव्हा तो चेकमेट होतो.
आणि मग तो चेकमेट कधी होतो?
जेव्हा त्याच्याकडे सर्वच वाटा संपलेल्या असतात.
कळलं? आत्महत्या करणारा माणूस पण चेकमेट झालेला असतो. त्याच्या मदतीचे सर्व मार्ग बंद झालेले असतात. त्याच्या जवळच्या लोकांनी त्याला टाळलेलं असतं आणि कोणीतरी अज्ञात एखादा त्याच्यावरती जीवघेणा हल्ला करणार असतो. हत्या म्हणजे पण हत्याच रे. फक्त फरक एवढाच की या हत्येतला हत्यारा कधी कोणाला कळत नाही किंवा आपल्याला उघड्या डोळ्याने दिसत नाही.